इथे तुम्ही बघणार तर पुन्हा साडीमध्ये तुम्हाला सिक्वन्सची डिझाईन पाहायला मिळते. पूर्ण साडी सिक्वन्सनी भरलेली आहे आणि इथे तुम्ही बघणार तर तुम्हाला सिवलेस डिझाईन म्हणजे तुम्हाला जी स्लीव आहे सिवलेस मिळणार आहे, तशीच तुम्हाला नेकची डिझाईन मिळणार आहे आणि बॅक म्हणजे कमऱ्याच्या भागालाही तुम्हाला अशी बारीक आणि इथे शायनिंग तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे. हे जी जी स्टाईल आहे, ह्याचा जो लुक आहे तो खूपच छान आहे, अट्रॅक्टिव्ह आहे आणि डिझाईन कॉन्सेप्ट अगदी भारी आहे. तुम्ही पाहू शकता पाटली पल्लूचा पूर्ण कॉन्सेप्ट राहणार आहे. म्हणजे हा पल्लूचा भाग आहे जे तुम्ही पाहते तो पल्लूचा भाग आहे. पल्लूच्या भागाच्या मध्ये तुम्ही बघणार तर तुम्हाला इथे ह्या बाजूला वेल्वेटचं काम दिलेलं आहे आणि इथे तुम्ही बघा कपडा अटॅच केला नाहीये. मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे हॅवी डिमांडची प्रॉडक्ट आणि सर्वांना आवडणारे कलेक्शन म्हणजे हॅवी कलेक्शन साड्यांचे जे खूप डिमांडेड असतात. पार्टी फंक्शनमध्ये तुम्ही नक्की अगदी छान दिसणारे तसेही कलेक्शन राहणार आहे आणि महिलांना आवडलं तर तुम्ही नक्की हा बिझनेसला पुढे घेऊन जाऊ शकता, तसेही कलेक्शन राहणार आहे. बेसिकली तुम्ही इथे पाहू शकता भरपूर कलेक्शन आहे. तसं दुल्हन कलेक्शन इथे कस्टमरांना दाखवते. कस्टमर बेस तुम्ही पाहू शकता या बाजूला कस्टमर आलेले आहेत आणि परचेस करत आहे. त्यांना कलेक्शन दाखवलं जाते. तुम्हाला जर प्रिंटेड साडी हवी किंवा तुम्हाला हॅवी कॉन्सेप्टमध्ये पाहिजे, पार्टीची कलेक्शन पाहिजे, प्रत्येक साड्यांचे विभिन्न कलेक्शन अवेलेबल आहे. वन बाय वन आपण प्रयत्न करूया सर्व कलेक्शन पाहायचे. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे बॉलिवूडची साडी. हो, खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होणार ते कलेक्शन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ आवडली का नक्की लाईक करा, कारण की आजचे कलेक्शन खूप आवडणार आहे. इथे तुम्ही बघणार तर पुन्हा साडीमध्ये तुम्हाला सिक्वन्सची डिझाईन पाहायला मिळते. पूर्ण साडी सिक्वन्सनी भरलेली आहे आणि नाईट फंक्शन मध्ये ही थोडीशी शायनिंग देणारे, चमक देणारे, लाईट देणारे तशी ही साडी राहणार आहे. अगदी भारी इम्पोर्टेड फॅब्रिक मध्ये ही डिझाईन बनलेली आहे. पूर्ण काम ओव्हरऑल जी डिझाईन तुम्ही पाहताय ना ही पूर्ण सिक्वन्सनी भरलेली आहे. तुम्ही पहा, सुपर कपडा यूज केलेला आहे इम्पोर्टेड फॅब्रिक मध्ये आणि 2 3 चौगुनी तुम्ही 4 गुणा चांगला पैसा कमवू शकता जर अशा साड्या तुम्ही विक्री केल्या तर. ह्याच्यानंतर मी तुम्हाला बॉलिवूडच्या साड्याही दाखवणार आहे. जसं तुम्हाला पाहायचं असेल तसे प्रत्येक वस्तू का अवेलेबल आहे. ही राहणार आहे 1 मिनिट साडी. हो, 1 मिनिट साडी म्हणजे एका मिनिटामध्ये आपण वेअर करून चांगल्या प्रमाणामध्ये कोणत्याही पार्टीमध्ये रेडी होऊन जाऊ शकतो. लवकरात लवकर रेडी व्हायचं असेल तर ही साडी कस्टमरांची आवडती झालेली आहे आणि आवडणारे कलेक्शन जर तुम्ही मेंटेन केले दुकान चांगला सक्सेसफुली चालणार. इथे तुम्ही बघणार तर तुम्हाला सिवलेस डिझाईन म्हणजे तुम्हाला जी स्लीव आहे सिवलेस मिळणार आहे, तशीच तुम्हाला नेकची डिझाईन मिळणार आहे आणि बॅक म्हणजे कमऱ्याच्या भागालाही तुम्हाला अशी बारीक आणि इथे शायनिंग तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे. पॅडेड राहणार आहे. बॅक पोर्शन अगदी सिंपल सोबर आहे. आणि ही जी जी साडी आहे तेही मी तुम्हाला दाखवेल. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे कमराचा बेल्ट. कमराचा बेल्ट आता जो फॅशन चालतो तसा आहे, म्हणजे खूप छान आहे. बक्कल लावायचे तुम्हाला, बक्कल ही आम्ही इकडनं प्रोव्हाइड केलेले आहे. दोन बक्कल आहे, तुम्ही तुमच्या साईजच्या अकॉर्डिंग लावू शकता. साडी पाहूया आणि झिपर बॅग पॅकिंग मध्ये येणार आहे. साडीचा जो लुक आहे तोही अगदी भारी येणार आहे. तर सर्वात अगोदर कमराचा जो बेल्ट आहे तो तुम्ही पहा. या बेल्टच्या अकॉर्डिंग ही आपण आपल्या साईजच्या हिशोबाने कमी जास्त करू शकतो. तर हा बेल्ट राहणार आहे. वन अराउंड आपण साडीला जशी फिरवतो तसंच फिरवायचे. त्याच्यानंतर ध्यान तुम्हाला साड्यांची प्लीट्स बनवायची गरज नाहीये, कारण की मोस्ट ऑफली इथे पूर्ण प्लीट्स बनलेली आहे. हे पहा, हे पूर्ण प्लीट्स आहे, बनून गेलेली आहे, तुम्हाला फक्त वेअर करायचे. आणि तसंच तुम्हाला जो साडीचा पल्लू आहे तोही बनलेला आहे, तुम्हाला फक्त लावायचे, फक्त टक करायचे, एक बक्कल लावा किंवा एक हुक लावा. हे पहा, अगदी छान सिंपल सोबर आणि अगदी उठून दिसेल तसा हा कलरही आहे आणि डिझाईन ही आवडणारी नाही. 1 मिनिटची साडी जी की बॉलिवूडमध्ये ही खूप जास्त डिमांडेड आहे, सिरियल कार्यक्रमामध्ये पण डिमांडेड आहे आणि तशी ही प्रॉडक्ट तुम्हाला भरपूर मिळणार आहे. हे पर्टिक्युलर एक एक सॅम्पलच मी तुम्हाला दाखवते. अजून सॅम्पल जर तुम्हाला बघायचं असेल तर कमेंट करावा लागेल का कोणची व्हेरायटी तुम्हाला पाहायची. ह्याच्यानंतर फॅन्सी आणि शायनिंग स्टाईल मध्ये एक साडी अजून दाखवेल. हे पहा, हे जी जी स्टाईल आहे, ह्याचा जो लुक आहे तो खूपच छान आहे, अट्रॅक्टिव्ह आहे आणि डिझाईन कॉन्सेप्ट अगदी भारी आहे. तुम्ही पाहू शकता इथे काम जे झालेलं आहे ते रॅम्बो कलर चार्ट मध्ये तुम्हाला इथे बॅकग्राऊंड दिसत असेल. या बाजूला पूर्ण रॅम्बोचं पूर्ण कलर चार्ट मिळणार आहे. आणि ही जर तुम्ही नाईट फंक्शनला जर ही साडी वेअर केली ना, अगदी शायनिंग देणार आहे, खूप शायनिंग आणि लोक तुम्हाला बघणार ना तसे हे कलेक्शन राहणार आहेत. आणि असे कलेक्शन डिमांडेड असतात, महिलांना आवडतात. आणि जसं मी तुम्हाला सांगितली, तुम्हाला ही जी साडी आहे ती तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता आणि खूप दुप्पट नफा घेऊ शकता, तसा हा कलेक्शन आहे. इथे तुम्ही बघणार तर बारीकीने काम केलेले, पूर्ण साडीमध्ये स्टोन वर्कचं काम आहे, शायनिंग देणारी ही साडी आहे आणि अगदी भारी दिसते. उठून नाईट फंक्शन साठी बेस्ट आहे, बेस्ट मध्ये बेस्ट आहे. लुकला इन्हान्स करेल तशी ही साडी आणि अशा साड्या तुम्हाला भरपूर मिळणार. तुम्ही डमीवर लावले ना सहज तरी विक्री होणार आहे. तुम्ही डिस्प्ले करता तर डिस्प्ले मध्ये कसं असतं, लाईट वगैरे लावायची गरज पडणार नाही अशा साड्यामध्ये. तर फॅन्सी साडी जर तुम्ही ठेवणार तर खूप चांगला नफा घेणार आहे. तसेच कस्टमर आलेले आहेत, पर्चेसिंग करत आहेत, त्यांनाही चांगला नफावाला बिझनेस करायचे आणि ते ते पाहत आहेत. इथेही सॅम्पलिंग पीस आहे आणि त्याच्याशिवायही अजून पीस आहेत जे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहते. ह्याच्यानंतरचा अजून एक कलेक्शन जो की खूप सुंदर आहे आणि छान आहे, उठावदार आहे. पाटली पल्लूचा पूर्ण कॉन्सेप्ट राहणार आहे. म्हणजे हा पल्लूचा भाग आहे जे तुम्ही पाहते तो पल्लूचा भाग आहे. पल्लूच्या भागाच्या मध्ये तुम्ही बघणार तर तुम्हाला इथे ह्या बाजूला वेल्वेटचं काम दिलेलं आहे आणि इथे तुम्ही बघा कपडा अटॅच केला नाहीये, तुम्हाला कपड्यावरच अगदी भारी काम दिलेलं आहे. पाटली पल्लू मी तुम्हाला दाखवेल. इथे पहा पल्लू आला आपला, पाटली ती झाली आणि हा पल्लू झाला, म्हणून या साडीला पाटली पल्लू म्हणतात. म्हणजे पाटली म्हणजे कशी साडीचे जी निरा असतात त्याला पाटली म्हणतात हिंदीमध्ये सरळ भाषामध्ये किंवा गुजरातीमध्ये सरळ भाषेत जे समजतं. आणि पल्लू हा राहणार आहे, म्हणजे पल्लूचा कॉन्सेप्ट एकदम वेगळा आहे आणि तसंच साडीची जी निरा येणार आहे ते वेगळं आहे. आणि कलर चार्ट तुम्ही पाहू शकता, लाईट कलर आणि डार्क कलरचा कलरचा अगदी उठावदार कलर कॉम्बिनेशन केलेला अगदी भारी आणि छान आहे. उठेल तसा हा कलर आणि ही डिझाईन नक्की तुम्हाला आवडेल आणि तुमच्या कस्टमरांना आवडेल. तसे हे प्रॉडक्ट तुम्हाला भरपूर मिळणार आहे. अगिनत कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की भेट घ्या. संपूर्ण माहिती घ्यायसाठी स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि चांगली व्हेरायटी मेंटेन करायचं असेल तर अजमेरा फॅशनला भेट घ्या. संपूर्ण डिटेल जर पाहिजे असेल किंवा इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. एकदम इझिली तुम्ही व्हिडिओ कॉलच्या फॅसिलिटीनी सर्व कलेक्शन पाहू शकता आणि सर्व कलेक्शन बघितल्याच्या नंतर स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर नंबर आहे तिथेही पाठवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी मी तुम्हाला फॅन्सी व्हेरायटी दाखवलेली आहे. ही व्हेरायटी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अजून कोणती कोणती कलेक्शन तुम्हाला पाहायचे पर्टिक्युलर तुमच्या डिमांडच्या हिशोबाने तेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी स्वाती पुन्हा भेटेल तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये. धन्यवाद.